आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. सेलू तालुक्यातील हिस्सी गावात आज सायंकाळी साडेचारच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे मोठी हानी झाली आहे. वाऱ्याच्या जोरामुळे शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. गावातील बाळासाहेब उत्तमराव मगर यांच्या घराजवळ साठवलेला सुमारे दोन हजार कडवे आगीच्या भस्मस्थानी पडले. त्याच ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये शेतकरी गोविंद बाळासाहेब गोरे यांनी साठवलेला कापूसही होता. आगीचा फैलाव इतका वेगाने झाला की वाऱ्याच्या तडाख्यामुळे अग्निशामक नियंत्रणात येण्याआधीच सुमारे चाळीस क्विंटल कापूस जळून खाक झाला. आग लागल्याचे लक्षात येताच गावातील नागरिकांनी तात्काळ धाव घेतली व आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने आग नियंत्रणात आणणे कठीण झाले. परिणामी सेलू आणि पाथरी येथून अग्निशमन दलांना पाचारण करण्यात आले. त्यांच्या मदतीने आग आटोक्यात आली, पण तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. या दुर्घटनेमुळे शेतकरी गोविंद बाळासाहेब गोरे आणि बाळासाहेब मगर यांचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. शासनाने या घटनेची तात्काळ दखल घ्यावी आणि योग्य ती मदत द्यावी अशी मागणी गावकऱ्यांकडूनही करण्यात येत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.